पक्षाचा देखील आढावा सोलापूरचा घेतला काय परिस्थिती आहे लोकसभेची काय वातावरण वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढत आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पना साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील महायुक्ती निवडून येतील आणि दुसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा खरं तर आपण काल माड्यामध्ये देखील होतात महाडा संघमध्ये काल नेहरशील महिपाटला आणि पवारांची भेट घेतली त्याच्या उमेदवारी जवळपास निश्चित आहे त्याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे महाराष्ट्र पाटील त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांचा निर्णय घ्या मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे बीजेपीचे लोक कमी पडले का की मो पाटील एवढं जेवढं सगळं देऊन ही तुम्हाला सोडून गेले शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा मान सन्मान उंची ठेवण्या उंचा ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला तर त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं पण त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे मोदीची आहे रणत सिंग यांची काय बोल रणजित नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी ते कक्ष राजीनामा देणार आहे त्यांच्या विधान परिषदेचा काय परिस्थिती रणजित सिंग मोदीच्या पाठी बोलले नाहीये त्यांची भूमिका महावीरच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महावीरजी सोबत राहतील तुम्हाला काय बोलले काय का

याचा अर्थ असा नाही की खूप काहीतरी आमच्याकडे हजारो लोक रोज पक्ष प्रवेश करत आहेत त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कमी जास्त उतर कोल्हापुरामध्ये संजय मंडलिक यांनी शाहू महाराजांना दत्तकपुत्र म्हटलेला आहे हा कुठेतरी गादीचा अवमान नाहीये असं चर्चा आहे संजय मंडलिक काय बोलले त्याचं त्यांनीच च्च दिलं पाहिजे तुम्ही सहमत आहात का ते अशी नितीन सरपंचांच्या बैठकीची सज्जडम दम ती माहिती आहे सरपंच लीड देणार नाही त्यांच्या निदीबाबत मी लिस्ट करणार आहे त्याचबरोबर धनंजय माडिक देखील असेच म्हणाले की जर का लीड कमी मिळालं तर जे ग्रामपंचायत जास्त लीड देईल त्याला आम्ही पाच कोटीचा निधी देऊ अशा पद्धतीने म्हणजे कुठे दाखवला होता असा आरोप होतोय काही आरोप नाहीये एक पैसेचा आम्ही थोडं दिलो विकासाचं प्रश्न मांडला आहे मान्यता आहे आम्ही काही सरण्याची नाही आहोत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत पदाधिकारी आहोत आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो मोदीजी मोदीजीनी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिला आहे समाजाकरता दिलं जनतेकरता दिलं साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना शेवटी लोकशाहीमध्ये हाच आमच्या सर्वांचा स्टॉपिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशी राहण्या गावात दिलंच पाहिजे नाही ना पाठी दिलं त्यालाही दि ज्यांनी मत दिलं त्याचे धन्यवाद ज्यांनी नाही दिलं त्याचे धन्यवाद ज्यांनी दिलं त्याचेही काम करू नाही दिलं त्यांचंही काम करू नरेंद्र मोदी आणि ते आहेत मोदींचाही विनाश होणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे जेव्हा मोदीजींना असे नेते शिवाय येतात किंवा शिवी करतात मोदीजींचे वडील काढतात त्यांची आई काढतात किंवा गल्लीचा नेता म्हणतात हे समजून जायचं की मोदीजी अबकी बार चारसार होणार आहे त्यामुळं बाया खालचे मारू घसरल्यावर असे त्या ठिकाणी डेट पण येत राहतात हे माझे खासदार जे आहेत गदानिक जे आपल्या सहमी पक्षदार आहेत ते असं म्हणत आहेत की तुम्ही संसद ताबद घ्या खासदार पार करणारे संसद ताबद घ्या पण जे ईडी डी लावण्याचा जो प्रकार आहे तो बंद करा कुठेतरी भाजीत आणलेली संस्कृती असं औधिक टौला त्यांनी लगाव नाही यापेक्षा जास्त कारवाई काँग्रेस सरकारच्या काळात झालं आहे इजमवरम असताना आणि ह्या कारवाईयात काही भाजप करत नाही तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतो आजकालचं इन्कम टॅक्सचं आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं कमी जास्तपणा आढळला त्या ठिकाणी चौकशी करता येतो आणि चौकशी तर आमच्याही झाल्या चौकशा प्रत्येकाच्या होतात महाविकास आघाडीने आमच्या चौकशा केल्या पन्नास शंभर लोकांच्या शेवटी सरकार हे त्याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्ष इन्व्हॉल्व्ह नसतो त्यांच्या यांच्या लोकच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या यांच्या जे काही आपण जे सरकारकडे हिशोब देतो मालमत्तेचा वगैरे त्या ठिकाणी दिसतं सरकारला याला त्या त्या यंत्रणाला एक असा आणि पटकले की शरद पवारांनी दोन हजार चौदा ला एनडीए मध्ये येण्याचा प्रयत्न केलेला होता काय नक्की तर ते आपण काय सांगतो साक्षी नाही त्यामुळं जेव्हा असतात त्यामुळे त्यांना ते माहिती असतात सुरुवात झालेली आहे मात्र सातारा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा माहितीचा ते काही काळजी करू नका अर्ध्या तासाची बैठक होईल आणि पवार साहेबांना पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही ते सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळलाय आहे परिवारला सांभाळलाय आहे परिवारात मतमतांतर झाले असतील तरी